शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपजिल्हा प्रमुख अलका भालेकर मॅडम, त्याचबरोबर उपतालुका प्रमुख सुवर्णा दाभोळकर या आपल्या SPS news स्टुडिओमध्ये आल्या आहेत. महिलाविषयी त्यांचे धोरण आणि त्यांच्या व्यथा, त्यांचे प्रश्न ते आपल्याशी शेअर करत आहेत आणि त्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी करतोय बातचीत.
सत्ताधारी पक्षाने जी योजना आणलेली आहे ती फक्त महिलांची भूल भुलैया. आता मतदान चालू होणार आहे, त्या अनुषंगाने महिलांचं लक्ष कसं आपल्याकडे वेधित केलं जाईल ह्या अनुषंगानं महिलांना साधा नवऱ्याला गजरा आणला तरी महिला खुश होते, तर 1,500 म्हणजे महिलांना अति जास्त वाटले. एक एक महिला म्हणजे की आम्हाला रोजगार करायची गरजच नाही, पण हे कितपत आहे सर? हे आहे, हे मतदान होईपर्यंत आहे. महिलांची पूर्ण फसवणूक होत आहे आणि महिलांचं लक्ष आपल्याकडे लक्ष वेधित केंद्रित व्हावं ह्यासाठी सत्ताधारी पक्षांचे काम केलेले चालू आहे.
महिलांच्यासाठी काहीही उपाययोजना केलेली नाही. महिलांना आज कंडक्टर असू द्यात, पोलीस असू द्यात, त्यांनासुद्धा सुरक्षा नाही आहे.
त्याचबरोबर अनेक विकास कामे, अनेक कोटींची विकास कामे केली असं बोललं जातं, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
विकास कामं केलेली आहेत, पण ती कुणासाठी? फक्त कंत्राटदारांच्यासाठी. कंत्राटदारच ह्याच्यामध्ये मोठा झालेला आहे व गोरगरीब जनता अजिबात नाही. गोरगरीब जनतेसाठी नाहीच आहे. आणि गोरगरीब जनतेला काय पाहिजेल आहे? शिक्षण पाहिजेल आहे, आपल्याला सुविधा पाहिजेल आहेत.
सत्ताधारी पक्ष हे आपला तालुका मागास असल्यामुळे लोकांना पैसे देऊन आमिष दाखवून आपल्याकडे जशी कशी मतं वळवता येतील हे त्या पैशातूनच दिसत आहे की गोरगरिबांना काय वाटते की आम्हाला पैसे मिळालेत, त्यामुळं लोकांचा पराभव तिकडं होतो आहे. तर असं होण्यापेक्षा लोकांनीसुद्धा आपल्या तालुक्याचा विकास कसा करता येईल, पैसे आज मिळतील उद्या नाही, 5 वर्ष आपला विकास कुठलाच होत नाही. त्यावेळेला सत्ताधारी पक्ष ज्याला आपण जातो त्यांच्याकडं की बाबा हे काम झालेलं नाही, त्यावेळेला सत्ताधारी पक्ष काय बोलतं की आम्ही तुम्हाला पैसे देऊन मतदान विकत घेतलेलं आहे, तेव्हा आम्हाला कामाचं काय तुम्ही विचारत बसू नका, असा त्यांचा हा त्यावेळेला प्रश्न असतो. रोजगार उपलब्ध करून देण्याच्या भाषा सत्ताधारी पक्षाच्या फक्त बोलाच्याच आहेत. त्यांनी आत्तापर्यंत कुठलाही विकासाच्या रोजगाराच्या हमीनुसार बोललेल्या ज्या लोकांना आमिष दाखवलं त्याप्रमाणे काही केलेलं नाही. तर त्यांनी बोलल्यासारखं मुलं गोरगरिबांना रोजगार उपलब्ध करून द्यावा.
जो वारणेत केला, तो
जो वारणे जो केला, तुमचा समूह तुम्ही सांगता, पण तुमचा समूह तुमच्या समूहावशीच आहे, तुमच्या पन्हाळा तालुक्यापुरताच आहे, पण आमच्या शाहूवाडी तालुक्याचा विकास नाही तर भकास केलेला आहे म्हणायला हरकत नाही. दर 5 वर्षे सत्तेधारी पक्ष म्हणतात की आम्ही शाहूवाडीचा विकास करू, MIDC आणू, मुलांना रोजगार देऊ. हे फक्त कागदोपत्री, फक्त बोलका पोपट आहे. कुठल्याही कामाचा ह्यामध्ये फक्त ती कागदोपत्री राहून कुठलाही विकास केलेला नाही आणि गोरगरीब जनतेला विकासापासून वंचितच आणि नोकरीपासून वंचितच आहे. त्यामुळं गोरगरीब हा फक्त मताशी मतलबी राहतो त्यांच्याशी. त्यामुळे ह्या शाहूवाडी तालुक्याचा विकास कुठल्याही गोरगरिबासाठी, जनतेसाठी झालेला नाही.
सवलत दिलेली आहे, पण वाडी वस्तीमध्ये कुठं जाते? ST जातच नाही. एखादी जर महिला एक दिवसातून एक ST दिवसातून दोनच वेळ फक्त जाते, ते पण काय पूर्ण खेडेगावात जातच नाही आहे. आपल्या वाड्या वस्त्यावरती जातच नाही आहे ST.
त्यामुळे
त्याच्यामुळं ह्याचा 50%चा काहीच फायदा नाही. वैद्यमान आपल्या मलकापूर डेपोमध्ये STच नाही आहेत. ST नाहीत, आहेत त्या पण नादुरुस्त आहेत. त्या अनुषंगानं आपल्या वैद्यमान आमदारांनी काहीच प्रयत्न केलेले नाहीत.